तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओचं टायटल थंबनेल बघितलंच असेल. आपण चाललोय आज आपला मुलगा वेद याला आणायला आपल्या सासरवाडीला. तर वाडीवर आहे जवळ आपली लहानगेवाडी म्हणून आपली सासरवाडी, तिकडे आपल्याला वेदला आणायला जायचं. वेद आता तीन महिन्याचा झालेला आहे. तर हा वाडीवऱ्याचा परिसर, इथनं आपल्याला लहानगेवाडी या आपल्या सासरवाडीला जायचे आपल्या मुलाला आणायला.
नाही म्हणतोय त्याला इकडेच ठेवून द्या का आपण आता.
तर तीन महिन्याचा झालेला आहे, त्याचं नाव वेद ठेवलेलं आहे आम्ही. तर त्याला आज आणण्यासाठी आपण चाललेलो आहे. तर चला मस्तपैकी गाडी घेऊन चाललोय. तर आज त्याचा आम्ही welcome कशा पद्धतीने करतो घरात, स्वागताची तयारी कशी केली ते नक्कीच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. तर चला तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊया थेट आपल्या सासूरवाडीमध्ये. लहानगेवाडी म्हणून गाव आहे, तिथं वेदला घ्यायला जायचं आपल्याला. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. तसं म्हटलं तर आजचं वातावरण खूप छान आहे. पावसाचं ढगाळ वातावरण आहे आणि एकदम ढग असं जमिनीवर आल्यासारखं आपल्याला एकदम सुंदर असा नजारा आहे. हा तिकडचा सासूरवाडीकडचा नजारा आहे. बहुतेक इकडं बागायती क्षेत्र आहे आणि चांगला असा रस्ता पण आणि चांगला असा आजचा नजारा. चला जाऊयात आता, आपण घरी पोहोचलेलो आहोत. इथं जवळच गाव आहे. घरी आल्या असा वेद तीन महिने कंप्लीट झालेले आहेत. आज त्याला घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर चला याला घेऊन जायचं आपल्याला. तयारी पूर्ण झाली, जेवण झालंय आपलं. तर हे चिलेपिले अथर्व आणि हर्ष त्याची छोटीशी किट जी बॅग होती वेदची ती घेऊन, ही वेदची आजी, तिची पणजी, त्याची मम्मी आणि मागं आपली आई आणि मावशी, भरपूर सारी माणसं आपल्या सोबत आहेत आज.
त्या काल लागे ती
तर अश्विनीने एक मोगऱ्याचं झाड पण घेतलंय बघा.
चप्पल नाही का?
वेद त्याच्या आजीकडे गेलेलं आहे, मस्तपैकी त्याचा मेकअप केलेला आहे. तर चला आता गाडीत बसून जाऊयात आता आपण पेंटशेतला. बघा ही गाडी आपली सांबाची गाडी, आपल्या भावाचीच गाडी.
सगळा घेऊन जा.
तर चला फायनली आपण गाडीमध्ये बसलोय आणि निघालो आहे आता पेंडशेत आपल्या गावाला. वेदला पहिल्यांदाच आपल्या घरी घेऊन चाललोय आपण. तर तेच थोडं
मोबाईल बघतोय बघा कसं, कॅमेऱ्याची सवय झाली आता त्याला. ब्लॉगर व्हायचं का रे तुला? ब्लॉगर व्हायचं आपल्याला. वाडीवर त्याची मम्मी बांगड्या भरत होती मागं. अजून चप्पल घ्यायची. चला त्याची आई कुठे मोबाईल कुठे? बाळा ए
वेद वा देवा कोण ग बघ कोण ग
अरे खाली पाहिलंय. बघितला फोन.
मसरी.
दादा, दादा.
चलो वे टू भुर पेंडशेत.
तर मग मस्तपैकी या रस्त्याचा आनंद घेत मस्तपैकी हवेनं गाडी लागली आणि मस्तपैकी रस्त्याचा आनंद घेत आम्ही निघालो आहेत आता पेंडशेतच्या दिशेने. सुंदर असा हा टाकेत फाट्याचा परिसर, टाकेत फाट्याजवळ आपण आलो होतो. तिथं एकदम भारी असा परिसर होता, थोडं पाण्याचे टिपे पडत होते पण एकदम मस्तपैकी निसर्ग दिसत होता. तर चला म्हटलं थोडीशी व्हिडिओ काढूयात आपण. आजचा तसा छोटासाच व्हिडिओ आहे, पण तो असे मध्ये मध्ये जे चांगलं चांगलं वाटेल ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर खूप छान असं वातावरण होतं रस्त्याचं, रस्ता पण खूप छान आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूली पोल आणि समोर दिसणारी पांढरा डोंगर, हे समोर आपल्याला दिसतंय ते कळसुबाई शिखर आहे. कळसुबाई शिखराच्या जवळच ढग आलेले असं, असं आपल्याला दिसतंय बघा, हे आहे कळसुबाई शिखर. तर चला आता आपलं गाव एकदम जवळ आलेल, आपण आता खेड परदेशवाडी परिसरात आहे, इथून जवळच आपलं गाव आहे. आता आजूबाजूचा निसर्ग खूप छान होता, म्हणून म्हटलं चला थोडंसं तुम्हाला नजारा दाखवूयाच. असा एकदम भारी ढग वरतून आपल्या जवळ आल्यासारखे आपल्याला भासतात. आता वासाळी घाटाचा हा परिसर एकदम मस्तपैकी निसर्ग रम्य वातावरण. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण आता येऊन पोहोचलो आहोत कळसुबाई शिखराच्या पायथ्याला. लगेचच आता आपलं घर इथून दोन किलोमीटर आहे खाली. एकदम सुंदर असा नर-, नजारा, या सुंदर नजाऱ्यामध्ये आपलं सुंदर असं हे पेंडशेत गाव, सुंदर अशी कमान. इथनं आपल्याला घरी जायचे, कळसुबाई शिखराकडे जाणारा मार्ग, या रस्त्याने आपल्याला घरी जायचे. चला बघूयात घरी किती तयारी झाली आहे. घरी भाऊ आणि वहिनी आणि सखाराम हे तयारीसाठी थांबले होते. तर चला त्यांनी घरी कशा पद्धतीने तयारी केली, वेदचं welcome कसं होतंय. तर हे आपलं घर एकदम घराची सजावट एकदम फुलांनी केलेली, एकदम मस्तपैकी फुगे लावून हर्ष बॅग ठेवायला झाला त्याच्या मागं, हे बघा. आणि वेदचं घरी welcome झालेलं आहे, आगमन झालेलं आहे त्याचं. आता लांबून आल्यामुळे त्याचं औष्ण ओवाळणी चालली आहे, त्याची दिष्ट काढायचं काम चालू आहे. तर असा हा आमचा मस्तपैकी वाडीवर येथे पेंडशेत प्रवास झालेला आहे आणि वेद खूप खुश आहे, हसतोय. तर वहिनी आपली ओवाळून घेते, भाऊ आहे आपला, बाजूला हर्ष पण आहे.
तर चला, लांबून प्रवास झाला त्याची दिष्ट काढून टाकली. तर आता घरातलं welcome कशा पद्धतीने होतंय ते नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर आता आपलं स्वागत करू राहिलेत. वेदचं पहिल्यांदाच जलम तीन महिन्याचा झाला आणि त्याचं आपल्या घरामध्ये स्वागत आम्ही पहिल्यांदाच घरामधल्या छोट्या बाळाचं स्वागत करतो. हर्षच्या वेळेस काही आम्ही केलेलं नव्हतं. आता वेदच्या वेळेस आपण स्वागताची तयारी करायचं ठरवलं होतं. भाऊचंच नियोजन होतं हे, आपल्या मोठ्या भावाचं. तर आम्ही हे नियोजन केलं होतं. तर मी आणायला गेलो होतो वेदला त्यांना. भाऊने सगळी फुलांची सजावट भाऊने आणि वहिनीने करून ठेवली होती. तर हे बघा, हळदीचं जे कुंकवाचं जे पाण्याचं ताट होतं त्याची आता पावलं आपल्याला वठवायची होती सफेद कपड्यावरती. असे आपण बरेचसे व्हिडिओ बघितले, ते म्हटलं चला आपण पण आपल्या वेदचं असं सेलिब्रेशन करूया welcome. तर मस्तपैकी छान असं डेकोरेशन भाऊने केलं होतं. तर या फुलांवरती आता वेद आणि त्याची मम्मी चालत येणार आहे. तर असा हा आमचा हा डेकोरेशन, छोटंसं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीने आमच्या बेडरूममध्ये वेदचं आगमन झालेलं आहे. एका मस्तपैकी फुलांच्या पाकळ्यांनी, झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या आणि बेडरूमला पूर्णपैकी आपण हे लावलेले आहेत, फुगं लावलेत भाऊने, हे सगळं डेकोरेशन केलेले आहेत. हे सर्व आपले चिल्ली पिली गँग मस्तपैकी वेद, वेदचं आजचं हे welcome. खूपच आनंदाचा दिवस आहे. घरामध्ये एक छोटंसं बाळ येतंय आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. तीन महिन्याचा झालेला आहे फायनल वेद. हे बघा एकदम किती खुश आहे तो. तर अशा पद्धतीने आम्ही वेदचं घरामधलं जे स्वागत आहे ते सेलिब्रेशन केलेलं आहे. तर तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की आपला अभिप्राय द्या. थोडीशी लाईटीचा प्रॉब्लेम होता म्हणून भाऊ बॅटरी मारत होते. तर मस्तपैकी थोडेसे फोटोशूट केले आम्ही आणि असा झाला आमचा हा welcome celebration. तर आमचं झाल्यानंतर भाऊ आणि वहिनी त्यांना पण म्हटलं तुम्ही पण घ्या वेदसोबत थोडेसे फोटो काढून, कारण ह्या आठवणी असतात मित्रांनो, लहानपणीचे फोटो बघायला खूप छान लागतात, खूप छान ह्या आठवणी जपून ठेवायच्या असतात. तर असा होता आमचा हा सेलिब्रेशन. तर सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर वेदला आंघोळ घातली आणि मस्तपैकी वेद आता खेळतोय बेडवरती.
आहे.
हे बघा, एकदम रडत बिडत काहीच नाही, एकदम शांत आणि खेळतोय, मोबाईलकडे बघतच असतो तो.
मस्तपैकी खेळतोय तो, मस्तपैकी प्रवास आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून चॅनल तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब शेअर करा.
असा हा आमचा छोटासा चिमुकला घरामध्ये त्याचं स्वागत आहे वेदचं. असा होता मित्रांनो आपला छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.